जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
नमस्कार, अ, मी नयन पोटले, भारतीय जनता पार्टीचा माणगाव तालुक्याचा अ, पदाधिकारी आहे. अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस जुलै सोमवारी आमच्या सर्वांचे आवडते नेते निलेशजी थोरे साहेब, दक्षिण अ, जिल्हा रायगड अ, युवा मोर्चाचे अध्यक्ष यांचं सोमवारी वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आमच्या ग्रामपंचायती म्हणजे म्हणजेच खरवली पेण अ, पेण तर्फतळे या ग्रामपंचायतीमध्ये आरोग्य शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मोफत आरोग्य तपासणी होणार आहे, त्याचप्रमाणे मोफत औषध वाप- वाटप होणार आहे. तसेच शस्त्रक्रिया असेल, त्याच्यानंतर डोळे तपासणी असेल, डोळे तपासणीनंतर मोतीबिंदू ऑपरेशन असेल, काचबिंदू ऑपरेशन असेल, या सर्व शस्त्रक्रिया मोफतमध्ये होणार आहेत. त्याचप्रमाणे कुणाला चष्म्याची गरज असेल, चष्मे वाटप सुद्धा निलेशजी थोरे साहेब यांच्या सहकार्याने आपण मोफतमध्ये करणार आहोत. तर मी सर्व जाहीर जनतेला आवाहन करतो की या शिबिरासाठी सर्वांनी उपस्थित राहा आणि या शिबिराचा नक्कीच फायदा करून घ्या, असं मी सर्वांना जाहीरपणे आवाहन करतो. धन्यवाद.